श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर 19 नोव्हेंबरला असणार आहे कार्तिकी अमावस्या. वार येणार आहे या दिवशी बुधवार आणि बुधवारी आलेली आहे कार्तिकी अमावस्या. आणि या दिवशी बघा आपल्याला सकाळी उठताच फक्त हे एक काम करायचं आहे, गाईला खाऊ घालायची आहे ही एक वस्तू. यामुळं सर्व अडचणी, पितृदोष हे जे आहे तर ते नष्ट होणार आहे. सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होऊन आपल्या घराची प्रगती होणार आहे. आपल्या मुलांना झालेले दोष असतील, आपल्या घरातमध्ये काही बाधा असतील, नकारात्मक शक्ती असेल, त्यासोबतच बघा आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तो पण या उपायामुळं दूर होण्यासाठी मदत होणार आहे. तर हा उपाय कसा करायचा, ती कोणती वस्तू आहे जी गाईला खाऊ घातल्यामुळं आपले या सर्व अडचणी दूर होणार आहेत, याविषयीचा जो संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तर खालील त्रिकोणी बटनावरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.